श्रावण महिन्यात चुकून जरी नॉनव्हेज खाल्लं,
श्रावणात चिकन खातोयस मेल्या?
हा आईचा ओरडा तुम्ही अनुभवलाच असेल ना? तेव्हा वाटतं की नॉनव्हेज खाल्लं तर काय होणार आहे, ही सगळी तर अंधश्रद्धा आहे.
पण आता आईला कोण सांगणार आहे?
अरे पण थांबा, या सगळ्याच्या तळाशी निसर्गाचं चक्र, आपलं आरोग्य आणि हजारो वर्षांची परंपरा आहे बरं का. सायंटिफिक दृष्टिकोनातून पाहिलं तर कोंबडी, मासे आणि समुद्रातील जीवांचा हाच प्रजनन काळ असतो. तसेच श्रावणातील दमट आणि कमी प्रकाश असलेल्या वातावरणात कोंबड्यांच्या शरीरात हार्मोनल बदल होत असतात. तसेच गवतावर आलेली कीड देखील बकरी मेंढ्या खात असल्यामुळे विशेष आजार होण्याच्या संभावना असतात. माशांचा प्रजननाचा सुद्धा हा सर्वात नाजूक काळ असतो, म्हणून भारत सरकार सुद्धा एका स्पेसिफिक काळासाठी मासेमारीवर बंदी घालतो, कारण या काळात त्यांना मारणं म्हणजे त्यांच्या वंशवृद्धीवर आळा घालणंच नाही का? आणि याने फूड चेन सुद्धा बिघडली जाऊ शकते. आणि आपण आरोग्याच्या दृष्टीने पाहिलं तर याच काळात आपली पचनशक्ती कमकुवत असते आणि मांसाहारासारखा पचायला जड असलेल्या पदार्थाचे सेवन केल्याने गॅस, ॲसिडिटी, स्किन प्रॉब्लेम सुद्धा वाढतात. तसंच मांसाहार हे मुळात तामसी अन्न असल्यामुळे शारीरिक आणि मानसिक इम्बॅलन्स सुद्धा निर्माण करतो. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, या काळातच आपला निसर्ग पुन्हा बहरायला लागतो. आणि नवल म्हणजे शरीराला पौष्टिक असणाऱ्या पालेभाज्या आणि पावसाळी भाज्या अगदी जोमाने वाढतात. म्हणजे जणू निसर्ग स्वतःच आपल्या आरोग्यासाठी एक पाऊल पुढे येतो. आता हे सर्व कारण पाहता श्रावणाला फर्टिलिटी मंथ असं का म्हणलं जातं हे तुम्हाला कळलंच असेल ना? आणि हो, श्रावण हा आध्यात्मिक महिना सुद्धा आहे बरं का. त्यामुळे घरातील बरीचशी शुभकार्य याच महिन्यात पार पाडली जातात. नवविवाहित स्त्रिया छान मंगळागौर खेळतात.
आला शंकरूबा शंकरूबा गवर माझी लाजू दे.
भारीच ना? पण आता श्रावणामध्ये शंकराला इतकं महत्व देण्यामागचं सुंदर कारण आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघू. आपल्या मराठी रूढी आणि परंपरा जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा WeddingGharला.